Praise the Lord. कधी तुम्हाला असं वाटतं का की माझं आयुष्य खूप उशिराने सुरू झालं आहे, माझ्या स्वप्नांना उशीर झाला आहे, माझ्या प्रार्थनांना देव विसरला की काय? पण येशू एक अद्भुत गोष्ट सांगतो, अब्राहाम होण्यापूर्वी मी आहे. याचा अर्थ काय? येशू फक्त आजचा देव नाही, येशू कालचा, आजचा आणि उद्याचा देव आहे. तुझी समस्या येण्याआधीच तुझा विजय तयार होता. तुझं दुःख सुरू होण्याआधीच तुझा उपाय देवाच्या हातात होता. अब्राहमाचा जन्म होण्याआधीच येशू होता. म्हणजेच तुझ्या आयुष्याची गाठ पडण्याआधीच देवाला तुझी संपूर्ण कथा माहीत आहे. आज तू म्हणतोस माझं आयुष्य संपल्यासारखं वाटतंय, पण येशू म्हणतो मी आधीपासून आहे आणि शेवटपर्यंत तुझ्यासोबत आहे. लोक तुला नाकारतील, परिस्थिती तुला तोडेल, पण मी आहे म्हणणारा देव आजही तुझ्या बाजूने उभा आहे. तो म्हणतो मी आहे तुझा बळ, मी आहे तुझी शांती, मी आहे तुझा पुरवठा, मी आहे तुझा उद्धारकर्ता. म्हणून आज निराश होऊ नकोस. तुझं भविष्य अजूनही संपलेलं नाही आहे, कारण मी आहे, अजूनही काम करत आहे. God bless you. Amen.